माहितीचा अधिकार दिनाचे औचित्य साधून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने कौन्सिल हॉल येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
माहितीचा अधिकार दिनाचे औचित्य साधून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काउन्सिल हॉल येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच या कायद्याच्या व्यापक प्रसार प्रसिद्धीसाठी व प्रभावी अंमलबजावणीसाठी शासन स्तरावर विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानुसार सोलापूर महानगरपालिकेतर्फे हा दिवस उत्साहात व गांभीर्याने पाळण्यात आला. या कार्यक्रमात सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी उपस्थित माहिती अधिकारी, जनमाहिती अधिकारी तसेच कर्मचारी यांना मार्गदर्शन केले. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात उपायुक्त आशिष लोकरे यांनी माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदी, कार्यपद्धती तसेच या कायद्याच्या माध्यमातून नागरिकांना मिळणाऱ्या अधिकारांची सविस्तर माहिती दिली. माहिती अधिकार कायद्यामुळे प्रशासनात पारदर्शकता, जबाबदारी व लोकसहभाग वाढून लोकशाही अधिक सक्षम होते, यावर त्यांनी विशेष भर दिला. यावेळी सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, नियंत्रण अधिकारी तपन डंके, मालमत्ता कर विभागाचे युवराज गाडेकर, सामान्य प्रशासन विभागाचे रजाक पेंढारी, निवडणूक विभागाचे ओमप्रकाश वाघमारे, विभागीय अधिकारी नंदकुमार जगदनी, कामगार कल्याण अधिकारी अजित कुमार खानसोळे, जालिंदर पकाले यांच्यासह अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश बिराजदार यांनी केले, तर उपस्थितांचे आभार प्रदर्शन रजाक पेंढारी यांनी केले.